नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनने जवळजवळ हमीभावाचा टप्पा ओलांडलेला आहे आणि टप्पा ओलांडून जवळजवळ चार ते पाच दिवस चांगला भाव मिळत आहे. तर सोयाबीन जर तुम्ही शेतकरी असाल तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण माहिती पहा, जेणेकरून तुम्हाला सोयाबीनच्या भावाविषयी आणि पुढे नंतर किती भाव वाढू शकतो याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सोयाबीन शेतीविषयी तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या की लातूरच्या मार्केटमध्ये सध्या जर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलचा भावच्या जवळजवळ भाव मिळत आहे आणि त्यात आपण पाहणार आहोत की सोयाबीनचा हमी हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये असून बाजारात सोमवारी जो भाव आहे तो पाच हजार चारशे पाच रुपये होता आणि किमान चार हजार नऊशे सत्तर रुपये होता. जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओ सांग मध्ये सांगितलं होतं की हमी भावापेक्षा जास्त भाव आता सोयाबीनला मिळत आहे, कारण याचं की असं की आवकच कमी मार्केटमध्ये होत आहे. अत्यंत पुष्कळ सोयाबीन मार्केटमध्ये येत असल्यामुळे सोयाबीनला भाव आता भरपूर आहे आणि हा हमी हमी भावापेक्षा जास्त भाव आहे. आणि साधारणतः आपण पाहू शकतो की शनिवारी दिनांक सतरा सोयाबीनला कमाल भाव पाच हजार तीनशे पन्नास रुपये, तर शुक्रवारी हाच भाव पाच हजार तीनशे सदतीस रुपये होता. आणि परिणामी बाजारात सोयाबीनची आवक वाढली असून ती सतरा हजार क्विंटलच्या जवळ पोहोचली आहे. आणि देशात सोयाबीनचा पुरवठा आणि सोयाबीनचे उत्पादन कमी होणार आहे आणि त्यामुळे अतिरिक्त सोयाबीन कमी असून निर्यात आठ लाख टनावरच स्थिरावणार आहे आणि त्यापैकी पाच लाख टन सोयाबीन डिसेंबरपर्यंत निर्यात झाले आहे. आणि यामुळेच या सर्व घडामोडीमुळे पुढील सोयाबीनच्या बाजारभावातील वाढीवर होणारा वाढ होणार असल्याचा अंदाज अभ्यासकांनी वर्तवला आहे. जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सोयाबीनचा भाव जवळजवळ साडेपाच ते सहा हजारापर्यंत वाढणार आहे. तर थोडा वेळ थांबला तर तुमचं पण सोयाबीन चांगल्या रेटनुसार जाऊ शकतं. आणि पुढे पाहूया की यातूनच सोयाबीनचे भाव हमी भावाचा टप्पा गाठणार असल्याचे भाकीत अभ्यासकांनी व्यक्त केले आहेत, सूत्रधारांनी. आणि जे काही हे भाकीत लागलीच सत्यात उतरलेत असून लातूरमध्ये शुक्रवारी सोयाबीनच्या भावा हमी भावाचा टप्पा ओलांडलेला आहे. चार ते पाच दिवस झालं हमी भावापेक्षा जास्त रेट सोयाबीनला मिळत आहे, तुमचं जर सोयाबीन चांगलं असेल तर. आणि यामुळे बाजारात सोयाबीनची रोजची आवक दोन ते अडीच हजार क्विंटलने वाढली आहे आणि भाववाढ व आवक येत्या काळात आणखी वाढेल अशी अपेक्षा आहे. तर त्यानुसार तुम्ही पाहू शकता की सोयाबीन भाववाढीतील चढ उतार जे बारा, तेरा आणि सोळा आणि सतरा जानेवारीमधील, तर आवक आहे चौदा हजार सहाशे पाच रुपये, कमाल भाव आहे पाच हजार एकशे सत्तावन्न आणि किमान भाव आहे चार हजार सहाशे पन्नास. आणि सर्वसाधारण ॲव्हरेज जर पाहिलं गेलं तर पाच हजार पन्नास भाव आहे सोयाबीनला सध्या बारा जानेवारीनुसार. आणि तेरा जानेवारीनुसार जर पाहिलं तर पंधरा हजार आवक आहे आणि कमाल भाव पाच हजार एकशे ऐंशी रुपये, किमान भाव चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव ॲव्हरेज भाव जर पाहिलं तर पाच हजार पन्नास रुपये. सोळा जानेवारीचं जर आपण पाहू शकला तर पंधरा हजार आवक आहे मार्केटमध्ये आणि कमाल भाव आहे पाच हजार तीनशे सदतीस हायेस्ट रेट लागलेला आहे. आणि आणि किमान भाव जर पाहायला गेलं तर चार हजार सहाशे छप्पन रुपये, सर्वसाधारण भाव आहे ते पाच हजार आहे. आणि सतरा जानेवारीला जर पाहायला गेलं तर आवक आहे मार्केटमध्ये सतरा हजार आणि कमाल भाव आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये. तर स सतरा जानेवारीला जास्त भाव लागलेला आहे शेतकरी मित्रांनो आणि किमान भाव आहे चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपये आणि पाच हजार एकशे पन्नास रुपये ॲव्हरेज भाव आहे. तर ह्या चार दिवसात जर तुम्ही पाहू पाहिला शकला तर इथे स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की जवळजवळ ॲव्हरेज कमाल आणि किमानमधला ॲव्हरेज जर भाव पाहायला गेला तर पाच हजारच्या पुढेच भाव सोयाबीनला, तुमचं सोयाबीन कसलंही असो तर पाच हजारच्या पुढेच भाव लागत आहे. सोयाबीनचं मार्केटात जवळजवळ रेट वाढल्यामुळे आपल्याकडे जर सोयाबीन असेल तर तुम्ही थोडा दिवस थांबला तर तुम्हाला पण चांगला भाव नक्कीच मिळेल अशी जाणकारांचं म्हणणं आहे. तर अजून जर कुठले सोयाबीनचे भाव अजून किती वाढू शकतात जर न्यूज आले तर मी तुम्हाला कळवूनच दिलेली माहिती समजली असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.